नमस्कार, आपणा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, आज आपण फार महत्वाच्या पण विचित्र अशा विषयावर बोलणार आहोत. या विश्लेषणामध्ये आपणासमोर या जगाचे क्लिष्ट रहस्य उजागर होतील की ज्यामुळे खरोखरच आपले डोळे उघडतील व आपण आश्चर्यात पडू. म्हणून आपणास विनंती आहे की आपण हे आगळे वेगळे निरूपण शांततेत, एकाग्रतेने व शेवटपर्यंत अवश्य ऐकावे, जेणेकरून याचा आपल्याला संपूर्ण लाभ होईल. मित्रांनो, आज माणूस समाजात आपले जीवन जगतो, पण तो स्वतःपासून मात्र दूर पळतो आहे. आपण दिसणं जगतोय पण होणं विसरतोय. भ्रम इतके सुंदर झालेत की सत्य कुरूप व कटू वाटायला लागलं आहे. सत्य शोधणारा विरळ झाला आहे, कारण समाजाने त्याला असामाजिक ठरवलं आहे. माणूस समाजासाठी जगतो की समाज माणसासाठी, याचं उत्तर आज हरवलं आहे. आज काळ बदललाय, समाज प्रगत झालाय, पण माणसाचं मन मात्र अजूनही भ्रमातच अडकलेलं आहे. आता भ्रम म्हणजे नेमकं काय? तर जे दिसतं ते खोटं नाही, पण तेच पूर्ण सत्यही नाही. आजचा माणूस उच्च शिक्षित आहे, तंत्रज्ञान वापरतो, सोशल मीडियावर आपले विचार मांडतो, पण आतून तो स्वतःलाच ओळखत नाही. त्याचा सर्वात मोठा भ्रम म्हणजे लोक काय म्हणतील. या एका वाक्याने माणसाचे अर्ध आयुष्य कैद झालेलं आहे. बंधू भगिनींनो, जीवनामध्ये मनुष्याला होणाऱ्या या भ्रमांचे आपणास चार विभाग करता येतील. त्यातील प्रथम आहे दिसणे, म्हणजे दिखावा करण्याचा भ्रम. याला म्हणतात myth or illusion of appearance. माणूस हा त्याचे बाह्य रूप, पोशाख, स्टेटस, त्याचे अनुयायी व चाहते, गाडी, घर या सर्व गोष्टींनी स्वतःला परिभाषित करतो. पण या सगळ्यांच्या मागे एक पोकळी वाढत जाते. मी कोण या प्रश्नाचं उत्तर हरवतं. समाजात आदर मिळविण्यासाठी तो मनुष्य स्वतःशीच प्रामाणिक राहणं विसरतो. या भ्रमाचा दुसरा विभाग आहे तो म्हणजे सामाजिक मान मान्यता व स्वीकृती मिळविण्याचा भ्रम, the illusion of approval.
प्रत्येकाला वाटतं की हा समाज मला ओळखेल, स्वीकारेल. पण मित्रांनो, समाजाचं स्वरूप हे बदलत राहतं. आज ज्यांनी समर्थनार्थ टाळ्या वाजविल्या, उद्या तेच लोक दगड फेकतात, म्हणजे नकारात्मक आलोचना करतात. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात की मान व अपमान या दोन्हींपासून समवृत्तीने राहणारा मनुष्य खरा ज्ञानी असतो. पण आज माणूस या दोन्हींच्या मागे धावतो व शेवटी भ्रमनिरास होतो. या भ्रमाचा तिसरा विभाग आहे संपत्ती व यशाचा भ्रम, illusion of wealth and success. पैसा, प्रतिष्ठा, कीर्ती, माणसाने हेच जीवनातील यश समजणं हा सर्वात मोठा भ्रम आहे. कारण यश हे बाहेरील बाबींशी निगडीत नसून ते आपल्या आतल्या शांततेत वसलेले आहे. महानुभाव तत्वज्ञान सांगतं की परमेश्वर प्राप्तीसाठी मनुष्याचे मन बाहेर नाही, आत वळले पाहिजे. पण आपण बाहेर धावत राहतो आणि मानसिक व आत्मिक या दोन्ही शांती गमावून बसतो. आणि चौथा व अखेरचा प्रकार आहे तो म्हणजे धार्मिक भ्रम, the illusion of religion. आज धर्म हा फक्त बाह्य आचरण झालेला आहे. पोथी वाचणं, पूजा करणं, पण स्वतःला न ओळखणं. धर्म म्हणजे जो धारण करतो, जो सत्याकडे नेतो तो धर्म. परंतु समाजात धर्म सुद्धा प्रतिष्ठेचं प्रदर्शन झालेलं आहे. महानुभाव तत्वज्ञानात सांगितलेलं आहे की धर्म हा या जीवाच्या विकासासाठी आहे, समाज प्रदर्शनासाठी नाही. बंधू भगिनींनो, या माणसाच्या सर्व भ्रमांची मुळं कशात आहे हे आपल्याला जाणून घेणे गरजेचे आहे. आता ही मुळं आहेत अज्ञान, भय, अहंकार आणि तुलना. अज्ञान म्हणजे सत्याचा शोध न घेणं. भय म्हणजे समाजात अपयशाची व नाकारल्या जाण्याची भीती. अहंकार म्हणजे स्वतःच्याच तथाकथित धारणेला व मतालाच अंतिम समजणं. आणि तुलना म्हणजे दुसऱ्यांच्या आयुष्याशी स्वतःचं मोजमाप करणं होय. आता बघा, हे सर्व का होतं? या मनुष्याचा जन्म झाल्यानंतर मग तो स्त्री असो की पुरुष असो, तो मनुष्य ज्या परिवारात, ज्या समाजात, ज्या वातावरणात वाढला म्हणजे लहान्याचा मोठा झाला, त्यानुसार त्याला संस्कार मिळतात व त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे तदनुसार त्याच्या जीवनातील धारणा व मान्यता बनत असतात, त्याचे विचार बनत असतात.
जे जे या मनुष्याने डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलं व जसे जसे या मनुष्याला जीवनातील व समाजातील व्यक्तींचे, घटनांचे, प्रसंगांचे अनुभव आले, ज्या अनुभवात तो वाढला त्यानुसारच त्या मनुष्याचे मत व विचारधारा बनत असते. थोडक्यात या माणसाने जे आपल्या अल्प आयुष्यात अनुभवलं तेच त्याच्या बुद्धीने स्वीकारलं. मग त्याने इतर अभ्यास केलाय की नाही, ज्ञान घेतलंय की नाही, त्याचा पत्ता नाही. मग याचा परिणाम असा होतो की तो मनुष्य तसाच बनतो व त्या कटू असो वा चांगल्या अनुभवांवर ताण करण्यासाठी त्या अनुरूपच आपल्या आयुष्यात कर्म करतो व पावले उचलतो. काय खरं, काय खोटं, काय सत्य आणि काय असत्य या सर्व गोष्टींशी त्याला काहीही देणं घेणं नसतं. परिवार व समाजातील तुच्छ सुख व दिखावा या सर्वांवरच त्या मनुष्याचे जीवन व त्याचा मोठेपणा आधारलेला असतो. पण मित्रांनो, ही जी निरनिराळ्या मनुष्यांच्या जीवनात लहानपणीपासून तर मोठे होतपर्यंत त्यांच्यावर जी परिस्थिती येते, त्यांना जे वेगवेगळे अनुभव मिळतात, हे सर्व तेवढ्यापुरतेच त्या त्या जीवाच्या पूर्वकर्मांच्या प्रारब्धानुसार येत असतात. जसे पूर्वकर्म तसे त्याचे वर्तमान अनुभव, म्हणून ते प्रासंगिक असतात, ते मुळीच सत्य नव्हे. म्हणून या लोकसंग्रहिक परंपरेला आपण कधीही बळी पडू नये. या जीवनाचे व जीवनातील तुमच्या यशाचे मापदंड हे निराळे आहेत. म्हणून आपण खरे ज्ञान प्राप्त करून घ्यावे व इतरांनाही द्यावे, जेणेकरून त्यांचेही भले होईल. हीच खरी सेवा आहे. भगवद्गीतेतील अध्याय नऊ मधील श्लोक क्रमांक तेहतीस मध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात, अनित्यम सुखम लोकमीमम प्राप्य भजस्व माम. अर्थात हा भौतिक संसार अनित्य व दुःखमय आहे. या नाशिवंत क्षणभंगूर व दुःखरूप संसारात जन्म घेऊन या मनुष्याने सांसारिक व लौकिक आकर्षणातून सुटून आपली भक्ती माझ्याप्रती म्हणजे परमेश्वराप्रती समर्पित करून मला शरण येऊन परमगती प्राप्त करून घ्यावी. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तर सांगतात की हा जीव सर्व प्रकारच्या दोषांनी भरलेला आहे. बंधू भगिनींनो, ज्याचं मन परमेश्वरात स्थिर आहे त्याला ना समाजाचं बंधन ना यशाची लालसा.
भ्रम फक्त अज्ञानाने टिकतो, ज्ञान आल्यावर तो विरघळतो. जसे सूर्य उगवल्यावर अंधार व धुकं नाहीसं होतं, तसेच सत्याच्या प्रकाशात सामाजिक भ्रम नाहीसे होतात. समाज तुम्हाला ओळखो वा न ओळखो, तुम्ही स्वतःला ओळखणं हेच खरे ज्ञान आहे. तुम्ही समाजासाठी नाही तर सत्यासाठी जगायला आला आहात आणि सत्य तिथेच मिळतं जिथे भ्रम संपतो. भ्रमांच्या गर्दीतही जो सत्याचा शोध घेतो तोच खरा सुधारक असतो. नमस्कार, दंडवत प्रणाम. मी हर्षवर्धन राऊत आपली रजा घेतो.